हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी आहे प्रणिता आणि स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Pranitas Vlogs नाता आपुलकीचं. तर आत्ता मस्त सकाळची सुरुवात झालेली आहे आणि कालच महाशिवरात्र झाली, त्याच्यामुळे आज उपवास सोडण्यासाठीची तयारी वगैरे सगळंच करायचं आहे. आणि बाहेर वातावरण बघू शकता किती छान वातावरण आहे. आता वातावरणाने ना अचानक यू टर्न मारला आहे, कारण मध्यंतरी चांगलं गरम व्हायला लागलं होतं आणि पुन्हा आता थंडी वाजायला सुरुवात झाली. तर असं म्हणतात की महाशिवरात्रीपर्यंत थंडी वाजतेच, पण आता काय माहिती किती दिवस थंडी वाजते, तर आता बघू. आणि त्यानंतर आता तुळशीची पूजा वगैरे सगळं झालं मस्त, घरातली देवपूजा बाकी आहे. काल जरी महाशिवरात्र होती ना तरी पण शुक्रवार पण होता माझा, त्याच्यामुळे शुक्रवारची अजून पूजा वगैरे सगळंच उचलायचं आहे. जस्ट आत्ता तुळशीची पूजा झाली, चहा पिला आणि म्हटलं चला आता व्हिडिओला अगोदर सुरुवात करू. आणि आपली कामं काय दिवसभर होतच राहतात, तर आता कामांना पण सुरुवात करते. उपवास सोडायला काय काय करणार आहे मेनू ते पण तुमच्याबरोबर शेअर करेल, पण त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पुढे नक्की बघत राहा. तर बघा मैत्रिणींनो, काल झाली महाशिवरात्र आणि महाशिवरात्रीचे माझ्या बऱ्याच मैत्रिणींना बाहेर दूर दूर म्हणजे मंदिर असतात बघा, तर मंदिरांमध्ये दर्शनासाठी वगैरे गेल्या असतील. आणि खूप ठिकाणी असं पण असतं की नाही का आपण तो दिवस एक ठरवलेला असतो की सगळ्यांना सुट्ट्या असतात मुलांना वगैरे. आता ज्यांची मुलं शाळेत वगैरे आहे ना त्यांना असतात सुट्ट्या, कॉलेजवाल्यांना शक्यतो कधी सुट्ट्या असतात कधी नसतात, पण त्यांचे एक्स्ट्रा लेक्चर्स वगैरे काही पण असू शकतं. पण ना जी मुलं शाळेत आहेत ना माझ्या ज्या मैत्रिणींची, तर त्यांनी ठरवलेलं असतं की नाही आता महाशिवरात्रीचा दिवस आहे, मस्त घरातून खिचडी वगैरे बनवून जायचं आणि टिफिन घेऊन मस्त कुठल्या तरी देवाच्या ठिकाणी जायचं. तर अशा बऱ्याच जणींनी केलं असेल. तर मी मात्र कुठेच नाही गेले बरं का. मी रोज जिथे पूजेसाठी जाते ना, म्हणजे एक लोटा पाणी जिथे अर्पण करायला जाते ना, तर त्याच मंदिरात दर्शन घेऊन आले. कारण कसं असतं ना की लांब गेलं तरी तोच देव भेटणार आणि <laughs> जवळच्या मंदिरात पण तोच देव भेटणार, त्याच्यामुळे ना. आणि घरामध्ये पण शिवलिंग आहे, तर घरातल्या शिवलिंगाचा पण मी व्यवस्थित असा अभिषेक वगैरे केला होता काल, तुम्ही बघितलंच असेल. आता अभिषेकाचं जे साहित्य आहे ते तुम्हाला दिसतच असेल इथे. तर मग त्याच्यामुळे ना मी असं शांततेत जिथे होईल ना आपलं देव, तर रुद्राभिषेक वगैरे आपण घरात बसून कसं रिलॅक्समध्ये करू शकतो. बाहेर ना गर्दीच्या वेळेस गेल्यावर काय होतं, आपण एवढा नंबर लावायचा. आमच्या इथे पण ना नाशिकला बघा पुरातन मंदिर आहे, कपालेश्वर मंदिर, बऱ्याच जणींना माहिती असेल, त्याची ख्याती ऐकली असेल, नसेल ऐकली तर गुगलवर नक्की सर्च करा. अगदी पुरातन मंदिर आहे, त्या मंदिराची खूप मोठी कहाणी आहे, एखाद्या दिवशी सांगेल मी तुम्हाला. आणि असं गर्दी नसेल ना त्यावेळेस मी तुम्हाला तिथलं दर्शन पण घडवून आणेल. पण ना त्या मंदिरात पण ना खूप भाविक येतात आणि अगदी लांबच्या लांब अशा रांगा लावतात, अगदी 1-2 किलोमीटरपर्यंत नंबर असतात.
पण मला सांगा, एवढ्या रांगेत जाऊन 1-2 तास नंबर लावून, ऊन पण इतकं प्रचंड ऊन पडलेलं आहे बाहेर आणि एवढं उन्हातान्हात रांग लावून आणि मध्ये गेल्यानंतर ना फक्त माथा पण टेकवू देत नाही आपला, लगेच आपल्याला पुढे घालवतात. तिथले जे सेवेकरी असतात ते सगळे पुढे पुढे घालवतात पटकन. मग मनमोकळं दर्शन तर होत नाही, शांततेत दर्शन होत नाही. पण एवढंच की आपल्या मनाचं हे समाधान असतं की चला देवाच्या ह्या पवित्र ठिकाणी आपण आपले पाय लावले किंवा आपण त्या ठिकाणी आपला माथा टेकला, असं एवढं एक समाधान असू शकतं. <laughs> त्याच्यामुळे पण बरेच जण जातात आणि त्या दिवसाचं वेगळेपण जे असतं ना ते असं आपण इकडे तिकडे गेलो कुठे गेलो तर जाणवतं पण. पण मी कुठेच नाही गेले. मी अगोदर जात होते, पण आता मी आहे ना मागच्या वर्षी पण नाही गेले आणि या वर्षी पण कुठेच नाही गेले. मागच्या वर्षी पण ना आम्ही सगळे केंद्रातले जो ग्रुप आहे ना आमचा, तर केंद्रातला सगळा ग्रुप गेलो होतो तिकडे दर्शनासाठी कपालेश्वरच्या. आणि आमच्या गोदावरी नदीच्या तीरावर ना प्रचंड असे महादेवाचे मंदिरं आहेत आणि प्रत्येक मंदिराची काहीतरी म्हणजे ख्याती आहेच आहे. तर कपालेश्वरची एक विशेष ख्याती आहे, त्याच्यामुळे ना तिथे लोक अगदी लांबूनसुद्धा दर्शनाला येतात बरं का. पण मी मात्र घरातच आपली शिवपिंड आहे ना, तर त्या शिवलिंगावर अभिषेक केला आणि त्यानंतर आपलं रुद्राभिषेक वगैरे असं आता जे नित्यसेवा करतात ना तर त्यांना माहितीच आहे की नित्यसेवेच्या याच्यामध्ये पण ना बऱ्याच सेवा दिलेल्या असतात घरच्या घरी करण्याच्या. त्या कशा होतात घरच्या सेवा, एकदम शांत चित्ताने होतात आणि आपण एकाग्र असतो घरामध्ये, बाहेरचं कोणाचं दडपण नसतं, आपल्या मागे दुसरी मोठी रांग आहे तर आपल्याला पटपट आवरायला पाहिजे वगैरे असं कुठलंही दडपण नसतं. आणि माझं तरी असं म्हणणं आहे बरं का की देवाचं जे पण करतो ना आपण ते मनोभावे केलं पाहिजे. तर असो, आता माझं हे सगळं झालं म्हणजे उत्तर पूजा वगैरे झाली, कारण काल जरी महाशिवरात्र असली ना तर शुक्रवार पण होता. आणि मला मध्यंतरी एक कमेंट आली होती की ताई पौर्णिमा किंवा असं काही महाशिवरात्र वगैरे असेल आणि त्या दिवशी शुक्रवार आला तर आपण दोन्ही ती पूजा काउंट करू शकतो का? तर हो, ती पूजा आपण काउंट करू शकतो, कारण की त्या दोन्ही पूजा वेगवेगळ्या आहेत त्याच्यामुळे. तर माझा शुक्रवारची उत्तर पूजा वगैरे झाली, काल शुक्रवार होता त्याच्यामुळे. आणि आता पूजा वगैरे सगळं झालं, वाचन झालं. त्यानंतर इकडे साक्षीचा टिफिन बनवते मी. जरी आज महाशिवरात्र होती ना तरी पण साक्षीला जायचं होतं कॉलेजमध्ये. जसं मी म्हटल्याप्रमाणे की कॉलेजच्या मुलांचं काही खरं नसतं, त्यांना सुट्टी देतात नाही देत. आणि जर म्हटलं ना की उद्या सुट्टी, तर ते म्हणतात तुम्ही लहान आहेत का, असं म्हणतात कॉलेजवाले. त्याच्यामुळे ना मी आता इथे पीठ आहे ना, साक्षीचा टिफिन करताना सगळं पीठ भिजवून घेतलं म्हणजे आमच्यासाठी पण. आणि उपवास सोडण्याची ही तयारी चालू आहे माझी आता. तर उपवास सोडण्यासाठी काय काय मेनू करणार आहे ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करेल. आणि इथे आता साक्षीला ना बटाटे उकडले होते मी सकाळी, तर तो बटाट्याची चटणीच करून दिली. लाल आवडते तिला लाल मिरची टाकून, त्याच्यामुळे तिला ती चटणी आणि पोळ्या करून दिल्या मस्त. तर त्यानंतर तिने ना इथे चहाबरोबर तू पोळी खाऊन उपवास सोडून जा म्हणत होते मी तिला, कारण टिफिन कधी खायला मिळतो कधी नाही. त्या पण तिने ना ऐकलं नाही, ती म्हणे नाही मी डायरेक्ट तिथेच उपवास सोडेल. तर म्हटलं ठीक आहे. मग आता ती आहे ना चहा वगैरे घेऊन गेली आणि त्यानंतर लगेच मी पुढच्या स्वयंपाकाच्या तयारीला लागले. तर इथे तुम्हाला दिसत असेल मी सगळी तयारी करून घेतली. आता एक साईडला ना वरण भाताचा कुकर लावून घेतलं, म्हणजे कुकरमध्ये डाळ भात वगैरे लावलं आणि एक साईडला दोडका जो आहे ना तो कापून घेतला, बटाटा उकडलेला होता आणि माझ्याकडे आहे ना कालची रताळी जी होती ना ती पण उकडलेली राहिली होती काही, तर भरपूर रताळी आणली होती यांनी, त्याच्यामुळे ना काही रताळी उकडून घेतली, पण जेवढी खाल्ली गेली ना तेवढीच खाल्ली आणि त्यानंतर बाकीची जी आहे ना ती तशीच झाकून ठेवली होती. तर म्हटलं आता गोडाचं काय करायचं ना, तर त्याचाच शिरा करू. रताळ्याचा शिरा खूप अप्रतिम लागतो, त्याच्यामुळे मी तोच करणार आहे. तर इथे दोडक्याची भाजी, डाळ भात, <laughs> दोडक्याचं नाही रताळ्याचा शिरा वगैरे असा आपला मेनू असणार आहे आजचा. आणि मला काय झालं माहिती नाही, पण मला ना लाल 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 कलरच्या म्हणजे लाल मिरचीची भाजी आज खावीशीच वाटत नव्हती, त्याच्यामुळे मी म्हटलं आता ही दोडक्याची भाजी आहे ना ती हिरव्या मिरचीची करूया. तर त्यासाठीचं सगळं प्रिपरेशन करून घेतलं. आणि आता अगोदर ना मी रताळ्याचा शिरा करायला ठेवते, म्हणजे कुकर होपर्यंत ना रताळ्याचा शिरा होईल आणि नंतर बाकीची सगळी तयारी. तर आता इथे ही रताळी जी आहेत ना ती सगळी मी अशी एका स्मॅशरच्या साहाय्याने बारीक करून घेते आणि नंतर त्याला लगेचच कढईमध्ये टाकते. तुपात परतवायची आहे फक्त आपल्याला आणि साखर टाकायची. अगदी सोपा आहे. जसं आपल्याला रव्याचा शिरा करताना बघा अगदी रवा भाजावा वगैरे लागतो ना, तसं काहीच नाही करावं लागत. ही रताळी स्मॅश करून घेतली कारण ही कालच उकडलेली होती त्याच्यामुळे, आणि एकदम अप्रतिम लागतो बरं का. तर मी आता वरती कढईमध्ये तूप टाकते आणि लगेच हा रताळ्याचा शिरा पण परतायला टाकते. आणि जोपर्यंत रताळ्याचा शिरा परतून होतो ना, म्हणजे शिरा होतो ना, तोपर्यंत म्हटलं बाकी सगळं जे भाजीसाठी वाटण वगैरे आहे ना ते सगळं करू. शेंगदाणे भाजून ठेवले, तुम्ही बघितलंच असेल, ते शेंगदाणे बारीक करायचे होते, हिरवी मिरची, लसूण, आलं ते सगळं ना थोडं थोडं घेतलं आणि त्याचीच मला वाटून भाजी करायची होती. म्हणजे तुम्हाला म्हटलं ना हिरव्या मिरचीची भाजी खायची त्याच्यामुळे. तर असं चाललं होतं डोक्यात शिरा परतवता परतवता की शिरा होपर्यंत हे करू ते करू. बघा आपण घरात एकटाच असतो ना, एकटा असतो असं नाही, पण किचनमध्ये आपण काम करत एकटा असतो ना, तेव्हा स्वतःशी आपण किती बोलतो ना. अगदी कुठलंही काम करताना बघा आपला स्वतःशी सतत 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 संवाद चालू असतो आणि माझा तरी चालू असतो, पण सगळ्या बायकांचा लिटरली ना प्रत्येकीचा, प्रत्येक गृहिणीचा काही ना काही स्वतःशी संवाद हा चालूच असतो आणि व्हायलाच पाहिजे की नाही हा संवाद, कारण यामुळेच तर आपण आनंदी राहू शकतो, कारण आपण स्वतःला सापडतो आपल्यामध्येच, आपल्यालाच आपली सोबत आवडायला लागते नकळत. मग घरात एकटं जरी असलो ना तरी पण असं एकटं एकटं जाणवत नाही. आपण आपल्या विचारांमध्ये, आपल्या संवादामध्ये इतकं मग्न होतो की दुसऱ्यांची आपल्याला गरजच नाही पडत.
आपणच आपल्याला प्रश्न विचारतो आणि आपणच त्याची उत्तरं देतो. त्याच्यामुळे ना स्वतःतच एक मैत्रीण सापडते आपल्याला आणि त्यामुळे ना दुसऱ्या कुठल्या मैत्रिणीची गरज पण नाही पडत शक्यतो. बघा, असा बऱ्याच गृहिणींना अनुभव असेल. आता माझ्या बाबतीत म्हणाल ना तर मला बघा आजूबाजूच्या बऱ्याच मैत्रिणी माझ्या म्हणतात, अगं तू खूप दिवसापासून दिसली नाही, घरात काय करते एवढं? आई पण मला म्हणते, तू घरात काय करत असते एवढं, इतक्या दिवसांपासनं तुझा चक्करच नाही झाला घरी, असं तसं. पण ना हेच महत्त्वाचं कारण असतं की आपण आपल्याला स्वतःला सापडलेलो असतो, त्यामुळे ना आपल्याला दुसऱ्या कुणाची गरज पडत नाही. आणि माझं जर म्हणाल ना तर मी जिथे जाते तिथे मला मैत्रिणी भरपूर होतात, पण ती मैत्री टिकण्यावर पण असं असतं ना की सतत दुसऱ्यांची उणी दुणी काढणारे जे म्हणजे आपण त्यांना म्हणू शकतो जे टॉक्सिक पीपल असतात ना, जे सतत निगेटिव्हिटी सोडत राहतात, तर अशा मैत्रिणींची माझी मैत्री टिकतच नाही. फार झालं तर 6 महिने वर्षभर अशी टिकते आणि नंतर ती मैत्री आपोआप तुटून जाते. त्याच्यामुळे ना माझं असं म्हणजे स्वतःत हरवलेल्या मैत्रिणी ज्या असतात ना त्यांच्याशी माझी सतत मैत्री म्हणजे कायम चालूच राहते. कारण आपण जेव्हा पण भेटतो ना तर तेव्हा एकमेकींविषयीच बोलत असतो. दुसरं कोणाविषयी बोलण्यापेक्षा किंवा दुसऱ्यांची उणीदुणी काढण्यापेक्षा ना स्वतःविषयी, स्वतःच्या संसाराविषयी किंवा आपल्यामध्ये पण ना एक स्त्री लपलेली असते, त्या स्त्रीचा पण अभ्यास केला पाहिजे आपण. असं स्वतःविषयी बोलणारे वगैरे असतात किंवा आध्यात्मिक अशा मैत्रिणी असतात ना, तर त्यांच्याशी माझी मैत्री खूप सुंदर टिकते. जसं तुम्ही आता बघत असाल की नेहमी माझ्याबरोबर नितिशा असते आणि नितिशा आणि मी ना लिटरली एक एक तास दरवाजात उभं राहून गप्पा मारत असतो. तर आमच्या गप्पा ह्याच चालू असतात, मुलांविषयी किंवा घरातल्याविषयी किंवा घरात का आपण डेकोर वगैरे करतो काही तर त्याविषयी, असं काही काही सतत गप्पा चालू असतात. त्याच्यामुळे ना मला दुसऱ्या मैत्रिणीची खरंच गरज पडत नाही. आणि त्यामुळे असं किती गृहिणींबरोबर होतं की काम करताना सतत स्वतःचा स्वतःशी संवाद चाललेला असतो बघा. तर आहे ना असं जर असेल तुमच्या बाबतीत तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर असं बघा, आता तुमच्याशी बोलता बोलता इकडे आपला रताळ्याचा शिरा जो आहे ना तो पण झाला. म्हणजे आता त्याच्यात साखर टाकून आणि मी तो झाकून ठेवला, 1-2 मिनटं झाकायचा फक्त, जेणेकरून ना साखर सगळीकडे ती व्यवस्थित ॲब्झॉर्ब करतो तो शिरा त्याच्यामुळे. आणि एकीकडे आता हे कुकर पण झाला ना, तर कुकर थंड झालं, त्याच्यामुळे म्हटलं चला आता वरणाला पण एक साईडला फोडणी देऊ. आणि नियोजन करून जर काम केलं ना तर गॅस पण वाया जात नाही आणि आपला वेळ पण वाया जात नाही. तर तुम्ही बघू शकता मी साईड बाय साईड सगळं जसं साक्षीला टिफिन केला ना तेव्हाच मी पीठ भिजवून ठेवलं. 2-2 वेळा पीठ भिजवण्यापेक्षा एकदाच सगळं पीठ भिजवून ठेवलं आणि पीठ छान तिंबून पण राहतं ना, म्हणजे मग पीठ व्यवस्थित असं भिजलं ना तर पोळ्या पण छान येतात. त्याच्यामुळे लगेच मी तेव्हाच पीठ भिजवून घेतलं आणि साईड बाय साईड बाकीची सगळी तयारी केली. तर रताळ्याचा शिरा होतो तोपर्यंत इकडे डाळीला पण फोडणी दिली आणि डाळीला फोडणी दिल्यानंतर ना गॅसवर एवढं उडतं आजूबाजूला, तरी पण तुम्ही बघितलंच असेल मी फोडणीला डाळ टाकल्या टाकल्या त्याच्यावर झाकून ठेवलं होतं, पण तरी आजूबाजूला उडतंच. पण जेव्हा स्वयंपाक करते ना तर असा जास्तीचा स्वयंपाक असतो ना जेव्हा, म्हणजे सणाचा वगैरे, तेव्हा तर आहे ना स्वयंपाक करता करता 2-3 वेळा गॅस पुसावाच लागतो.
आता इथे बघू शकता रताळ्याचा शिरा झाला, तो मी एका डिशमध्ये काढून ठेवला आणि त्याच कढईमध्ये मी आता भाजीला फोडणी देते. एक साईडला आपली डाळ पण उकळली आहे मस्त. तर वरण पण तयार झालं आपलं. आता बघा माझं गॅस पुसायचं पण एकीकडे चालू आहे आणि एकीकडे भाजीला पण फोडणी देते. तोपर्यंत तेल तापलं, तेलामध्ये मोहरी वगैरे टाकली, मोहरी जिरे आणि जे वाटण केलं होतं वाटणामध्ये मी तुम्हाला सांगितलंच की मी लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर टाकली होती, थोडासा आल्याचा तुकडा टाकला होता. कोथिंबीर ना वरतून पण टाकायला ठेवली आणि वाटणामध्ये पण टाकली, कारण ना कोथिंबीर वाटणात टाकल्यानंतर ना भाजीला एक वेगळाच हिरवा कलर येतो, एकदम हिरवीगार भाजी दिसते. त्याच्यामुळे ना थोडीशी कोथिंबीर जी आहे ती वाटणात पण टाकायची, म्हणजे ना भाजीला एक वेगळाच कलर येतो. तर असो आता हे सगळं परतून घेते आणि त्याच्यामध्ये थोडंसं अगदी हिंग टाकते. तर लाल मिरची वगैरे तर काही टाकायचीच नाही आणि थोडीशी हळद टाकते. तर बघा कशी हिरवीगार दिसते ना भाजी, जवळून दाखवते मी तुम्हाला. तर एकदम असा कलर भाजीचा हिरवा हिरवा मस्त येतो. आणि आता त्यामध्ये ना थोडीशी अशी शिजली 70% की त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे मी. तर इथे पीठ बघा आपलं एकदम छान असं तिंबून राहिलं आहे मस्त पीठ. आणि आता सगळ्या पोळ्या वगैरे करून घेते. आता लिटरली स्वयंपाक तर सगळाच झाला आहे, म्हणजे फक्त पोळ्या राहिल्या आहे, बाकी सगळं झालं आहे. वरण भात, पुन्हा रताळ्याचा शिरा झाला आहे गोडात, आणि त्यानंतर भाजी पण एक बाजूला शिजते, तोपर्यंत माझ्या पोळ्या होतील. आणि त्यानंतर लगेच आता आम्ही जेवायला बसू. आता जेवणाचं म्हणाल ना तर जे उपवास सोडण्यासाठी आम्ही तिघंच आहोत, कारण की साक्षी गेली टिफिन घेऊन आणि आता तिचे पप्पा, मी आणि आदी आम्ही तिघंच आहोत. त्यामुळे मग आता लगेच आमचं पोळ्या झाल्या की जेवायला वाढून घेणार आहे मी आणि अगोदर नैवेद्य दाखवणार आहे. तर इथे बघा तुम्ही भाजी अर्धी शिजली आहे. आता त्यामध्ये मी थोडासा दाण्यांचा कूट टाकते, म्हणजे कसं भाजीला थोडासा थिकनेस येईल आणि दाण्यांच्या कुटामुळे ना भाजी छान लागते. तर इथे बघा मी मगाशीच केलं होतं दाण्यांचा कूट, तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे. तर आता सगळा स्वयंपाक झाला मस्त आणि काय काय बनवलं ते तुम्हाला तर शेअर केलंच आहे, पण तरी पुन्हा एकदा तुम्हाला मी सगळं मेनू दाखवते काय काय बनवलं आहे ते. आणि आता आम्ही उपवास सोडायला बसतो, कारण आता भरपूर अशी भूक लागली आहे. बरंच आवरून स्वयंपाक वगैरे करूपर्यंत ना बराच वेळ गेला. तर आता आम्ही उपवास सोडतो, पण तुमचं काय, तुम्ही सोडला का उपवास? नसेल सोडला तर नक्की या सगळ्यांनी जेवायला. तर चला मी आता तुम्हाला दाखवते. ताट पण वाढलं आहे, म्हणजे आता नैवेद्य वगैरे दाखवून आणि आम्ही जेवायला बसतो. तर हे बघा इथे रताळ्याचा शिरा आणि ही दोडक्याची भाजी, जी हिरवी केली, मला लाल नको होती म्हणून हिरवी केली. एरवी मी हिरवी लालच करते, पण आज हिरवी केली. आणि त्यानंतर इथे काकडी आहे, सलाड, तर इथे पोळी, वरण भात. तर असा आहे आजचा मेनू. तर चला सगळ्यांनी जेवायला.
A few minutes later.
छान असं जेवण झालं मस्त. आणि कालपासनं उपवास होता. काल फराळाचं वगैरे भरपूर केलं होतं. तसं साबुदाण्याची खिचडी केली होती, कवठाची चटणी, पुन्हा कौठ आपण गूळ घालून करतो बघा, तर तसं पण करतात. कवठाचे आपल्याला भरपूर प्रकार करता येतात, चटणीच्या स्वरूपात पण करता येतात. आंबट गोड खूप सुंदर लागते आणि गूळ घालून पण छान लागतं ते. तर ते होतं, खजूर होते, पुन्हा द्राक्ष वगैरे होते, त्याच्यामुळे फराळाचं पण भरपूर होतं. पण ना कालपासून म्हणजे उपवास तो उपवासच शेवटी ना. तर आज मस्त असं स्वयंपाक केला ना आणि छान असं दाबून जेवण केलं. तर भरपूर असं जेवण झालं, एकदम टम्म जेवण झालं. आणि आता खरं सांगू का, भांडी घासायचा मात्र कंटाळा आलेला आहे, कारण की एवढं जेवण झाल्यानंतर ना आता डोळे झाकतायत अक्षरशः. आता फक्त भांडीच राहिली, बाकी तुम्ही बघूच शकता, बाकी सगळं आवरलेलं आहे घरातलं. सकाळीच मी सगळं घर स्वच्छ करून घेतलं होतं. तर इथे द्राक्ष दिसत असतील, यांनी द्राक्ष आणले होते. तर हे द्राक्ष जे आहे ना, हे सगळे मी संध्याकाळी धुवून ठेवेल सगळे, म्हणजे खाताना परत परत धुवायची गरज नाही पडत. तर सगळे द्राक्ष धुवून घेईल संध्याकाळी. अगोदर थोडासा आराम करते, दळण पण करायचं आहे मला. त्यानंतर भांडी जी राहिलेली आहे आता स्वयंपाकाची तर झाली आहे, फक्त जेवणाची वगैरे भांडी बाकी आहे, ती नंतर घासते संध्याकाळी थोडासा आराम करून. त्यानंतर दळण वगैरे करते आणि अजून काय करते ते पण तुमच्याबरोबर शेअर करेल, पण त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पुढे नक्की बघत राहा.
A few minutes later.
तर बघा छान असं झोप झाली, म्हणजे 1 ते 1.5 तास झोपले. त्यानंतर बाहेर चक्कर मारून आले जरा आणि नंतर म्हटलं चला आता दळण करू, कारण आज शनिवार होता ना, त्यामुळे दळण वगैरे करूनच ठेवायचं होतं. फक्त दळायला काही जाता येणार नव्हतं ना, गिरण्या बंद असल्यामुळे. तर फक्त दळण निवडून ठेवायचं होतं. तशी गावामध्ये ना घाण काहीच नव्हती, फक्त चाळणी मारायची होती. पण तरी पण ना शंका म्हणून आपण थोडासा हात फिरवतोच ना, तर तसं हे दळण वगैरे करून घेते आता. आणि एक साईडला पुन्हा तुमच्याशी मैत्रीवरच बोलते, कारण तुम्ही म्हणाल आज काय हे मैत्री मैत्री, पण बघा आपण ना आपलं घर स्वच्छ ठेवतो किंवा घर सुंदर ठेवणं ही जशी आपली जबाबदारी आहे ना, तसं आपलं आयुष्य पण सुंदर ठेवणं ही आपलीच जबाबदारी आहे ना. आपल्याला म्हणजे जेव्हा आपण स्वतःशी संवाद करतो ना, तर आपल्याला आपल्यातली स्त्री सापडते. त्यामुळे ना आणि योग्य अयोग्य हे सगळं ना आपण आपल्या मनाला जेवढं विचारतो ना तेवढं आपल्याला कोणीच जास्त सांगू शकत नाही. त्यामुळे स्वतःशी संवाद हा पाहिजेच आणि स्वतःतल्या स्त्रीला ओळखायला शिकलं पाहिजे. हे बघा, प्रत्येक स्त्रीने ना संसारात विरघळूनच जायला हवं, पण त्याचबरोबर आपलं अस्तित्व पण टिकवायला हवं की नाही. आता जर तुम्ही म्हणाल की बाहेर माझ्या खूप मैत्रिणी आहे, मला स्वतःसाठी वेळच नाही मिळत, तर त्याच्यात काहीच अर्थ नाही, कारण स्वतःसाठी वेळ काढणं पण गरजेचं आहे, आपलं अस्तित्व पण खूप महत्त्वाचं आहे ना. तर त्यासाठी ना मैत्रिणी अशा निवडायच्या ना की ज्या फक्त ज्यांच्यापासून आपल्याला फायदा होईल किंवा ज्यांच्यामुळे आपला टाईमपास होईल, अशा मैत्रिणी काही कामाच्या नसतात. ज्या आपल्या वेळेकाळेला धावून येऊ शकतात, ज्या जीवाला जीव देऊ शकतात ना, अशा मैत्रिणी हव्यात. तर इथे बघा आता हे भांडी घासली होती मी उठल्यानंतर आणि त्यानंतर चक्कर मारायला गेली होती, तर त्यामुळे ते भांडी पण तशीच ठेवली. इकडे आता आधी दिवाबत्ती करतोय, माझं दळण पण झालं आणि त्यानंतर चहा ठेवला मी सगळ्यांना. तर आता चहा ठेवल्यानंतर ना हे दळण बघा तुम्हाला दाखवते, एवढे सगळे गहू निवडून ठेवले. आता हे तसेच ठेवणार बांधून आणि उद्या सकाळी यांना सांगेल किंवा मग मी जाता जाता वगैरे दळून घेईल. तर अशा पद्धतीने आजचा होता मैत्रीवरचा संवाद.
A few minutes later.
तर असा होता आजचा दिवस. आता मस्त चहा पाणी वगैरे झालं आणि सकाळपासून स्वयंपाकाची, उपवास सोडण्याची वगैरे धावपळ, त्यानंतर दळण दळण करून काही फायदाच नव्हता, पण तरी दळण करून ठेवलं, कारण की शनिवारी आमच्या नाशिकला नाही म्हणता येणार, आमच्या भागात म्हणजे पंचवटी भागात ना गिरण्या बंद असतात, त्याच्यामुळे शनिवारी दळण करून पण फायदाच नव्हता. पण ना तयार करून ठेवलं ना दळण, तर मग उद्या वगैरे जाता येईल लगेच, किंवा आपल्याला काही काम असलं तर पटकन जाता जाता आपण घेऊन पण जातो आणि दळून पण आणतो. त्याच्यामुळे ना ते सगळं तयार करून ठेवलं आणि त्यानंतर भरपूर असं आवरलं पण घरातलं पुढे. त्यानंतर आता मला इडलीचं थोडंसं भिजत घालायचं होतं, तर ते पण भिजत घातलं आणि आता इथेच हा व्हिडिओ थांबवते, कारण अजून कामं तर काही संपले नाही, पण जर सगळी कामं शेअर करत बसले ना तर व्हिडिओ खूप मोठा होईल. कारण आता वाजले 7:30 आणि आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची पण वेळ झाली, तर स्वयंपाक पण करायचा आहे. पण आता हा व्हिडिओ एवढंच आणि इथेच थांबवते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला नक्की लाईक करत जा, रोज व्हिडिओ बघत जा. व्हिडिओला सध्या खूप गॅप झाला आहे, कारण मध्यंतरी तब्येत बरी नव्हती आणि तब्येत बरी नसल्यामुळे ना पूर्ण ते तापाचा शीण वगैरे येतो म्हणतो ना आपण, तर तसं आलं होतं पूर्ण इकडे. तर मग ते कॅमेऱ्यासमोर यायला पण चांगलं नाही वाटत ना, म्हणून मग थोडं आता त्याच्या खपल्या वगैरे पडल्या तरी थोडंसं दिसतं कॅमेऱ्यात, दिसतं की नाही माहिती नाही मला, पण थोडंसं इथे खपल्या वगैरे होत्या आणि त्या पडल्यात आता, त्याच्यामुळे कॅमेऱ्यासमोर यायला काहीच नाही वाटत आहे. म्हणून मग आता म्हटलं चला आता आपल्या व्हिडिओला ना नवीन जोमाने थोडीशी सुरुवात करू. तर मी आजपासनं तर व्हिडिओला सुरुवात केली आहे, आता तुम्हाला डेली माझे व्हिडिओ येतील. आणि आत्तापर्यंत व्हिडिओ नाही आले, ज्या ताई माझी वाट बघत असतील व्हिडिओची त्यांना मी व्हिडिओतूनच सॉरी म्हणेन. आता तुम्हाला रोज व्हिडिओ येतील, तर व्हिडिओ न चुकता बघत जा आणि व्हिडिओ जर आवडले ना तर नक्की लाईक करत जा. आणि नवीन जर चॅनल बघत असाल, आपलं नव्याने व्हिडिओ बघत असाल ना तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ मिळतील. आणि हो, छान छान कमेंट पण करत जा. तर चला बाय आणि श्री स्वामी समर्थ.